हाय मित्रांनो, आम्ही आलो आज मोठ्या बाजारात. खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकत आहे. मोठ्या बाजारामध्ये आम्ही आज आलो, काहीतरी घ्यायचं होतं म्हणून सगळेच जण आलो आम्ही. आणि आता दाखवतो तुम्हाला पूर्ण बाजार कसा कसा आहे, कसं कसं काय. हे बघा, तसं तर दिसतच असेल तुम्हाला. हे बघा, पुरा बाजार आहे. आणि आता आपण जाऊ बाजारात, फक्त मी व्हिडिओ काढणार. आणि
असा पूर्ण बाजार होता आणि आम्हाला जे घ्यायचं होतं ना ते काही दिसत नव्हतं, म्हणून आम्ही बाजारातून लवकर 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 इकडे रोडवर आलो. आणि इकडे कोणी गार्डन आहे आणि अटल ब्रिज म्हणतात त्याला, ते ब्रिज आहे, ते बघायला आम्ही चाललो, बघायला, एन्जॉय करायला. आणि हा बघा, हा पूर्ण बाजार आहे. आणि मग मधातच लागली तहान, तर तहान लागली म्हणून रणवीर गेला पाणी आणायला, पाण्याची बॉटल आणायला तो गेला. तो बघा पाण्याची बॉटल आणत आहे आणि मी कॅमेऱ्यातून त्याला बघत आहे की रोड क्रॉस चांगला करतो की नाही करतो म्हणून.
ये पाहिजो गाडी, पाहिजो गाडी. हा
तर असं आमचं चालू आहे आज.
हा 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 हा. हे पहा, हा कसा पूल आहे हा. तर आम्ही आलो होतो काही सामान घ्यायला, पण ते सामान काही मिळत नाही. आम्ही मग शोधत शोधत दूर दूर चालत चालत इथपर्यंत आलो. हा पुलावर आता आपण एन्जॉय करायलाच जाऊ. चला मग थोडंसं एन्जॉय करू, एन्जॉयमेंट. आणि मग काहीतरी सामान घेऊन. इकडे बघा कसं मस्त असं मस्त गवत आलंय, छान वाटत आहे, मस्त वाटत आहे. इथं तिकीट घ्यावं लागते, इथं तिकीट भेटते आता, पण आमचे हे आता तिकीट घेतात आणि आपण जाऊ मग.
ही पूर्ण नदी आहे आणि अगोदर नव्हती ही नदी, म्हणजे नदी तर खूप वर्षापासून आहे, तर नदी होत आहे आणि पूल नव्हता. आणि आता हा असा पूल बनवण्यात आला आहे नदीवर एन्जॉयमेंटसाठी फक्त असा पूल बनवण्यात आलेला आहे. आणि लोक येतात, एन्जॉय करतात, काही रील्स बनवतात, व्हिडिओ बनवतात, काही डान्स वगैरे असं इथे पूल बनवण्यात आला आहे. तर असा हा सगळा पूल आहे, एवढा मोठा असा आहे.
मागं चालतो आता, पोरगी बी समोर चालली आणि हा चला भीड.
आता आमचं पूर्ण म्हणजे शेवटपर्यंत पुलापर्यंत गेलो. तिकडे पण गार्डन वगैरे होतं, काही खंबे खंबे होते, तिकडे आम्ही गेलोच नाही. काय म्हटलं जायचं, काही काही कौतुकच नव्हतं ना, काही वेगळं नव्हतं, फक्त पुला होता. आणि जाताना पण तिकीट चेक केली. आणि हे बघा, आम्ही असं आता निघालो तिघही जण, असं मौज मस्ती मजा मस्ती करत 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 आम्ही असं निघालो, एक्झिट करणार आहोत. <laughs> चला मग.
पैसा.
हा, पैसा.
नकली पैसा आहे.
नाही लेनी.
आणि ह्या बघा, हा काही वेगळाच बाजार आहे. वेगळाच बाजार दिसला मला. इथे सगळ्या जुन्या वस्तू होत्या, जुने पैसे, म्हणजे जे भंगारमध्ये लोक विकतात ते सगळं इथं जुनं जुनं होतं. आता कशासाठी होतं, रिपेरिंग करून इथे विकायला आणलं होतं कमी किमतीमध्ये असं असणार शायद, असं मला वाटलं. तर पूर्ण जुनं सामान होतं या बाजारामध्ये. हे पुस्तकं वगैरे, हे सगळं चार्जर वगैरे हे नवीन होते. हा वेट मशीन हे नवीन होतं, बाकी सगळं जुनं होतं. आम्ही सगळं जे मला पाहिजे होतं ना ते काही मिळतच नव्हतं. आणि असं पाहत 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 आम्ही असं चाललो होतो. हे बघा, हे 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 ज्याने हे झाड घेतो म्हटलं होतं पण नाही घेतला. आणि मग तिथून बाजारातून निघालो, खूप दूरपर्यंत आलो आणि मग तहान लागली. आणि मग मी यांना म्हटलं की उसाचा रस पिऊ म्हटलं, थंडा थंडा उन्हाळ्यात चांगला राहतो. तर आम्ही उसाचा रस घेतला, उसाचा रस पित होतो. आणि तानिया नाही म्हणत होती उसाचा रस, तिला नाही प्यायचा होता, तर ती व्हिडिओ काढत होती तानिया. म्हटलं उसाचा तू रस नाही पित, तू व्हिडिओ काढ. तर ती व्हिडिओ काढत होती. मग आम्ही उसाचा रस वगैरे घेतला आणि डायरेक्ट एकदम आलो आम्ही घरी.
काय काय आणलं दाखव. तुमने गाडी लाया?
मधात थोडं घेतलं आम्ही काही आणि मग एकदम घरी आलो.
और एलिफेंट जीप.
आणि हे बघा, मग त्यांनी हे घेतलं, तानियानी किचन सेट घेतलं आणि रणवीरनी गाडी घेतली.
तुला किचन सेट आणला है ना? चला के बताओ कशी चालते.
ही अशी गाडी
मस्त स्मूथ.
हा,
झूची गाडी आहे ही.
और
वा वा, स्मूथ चलती है गाडी.
यामध्ये मग हत्ती वगैरे आहे, असं
ये देखो French fries,
काय होय?
गाडी घेतली तिनं.
French fries.
French fries.
हाँ,
चल जाएगी ये.
अच्छा, और
ये कुकर.
और ये अंदर,
ये कुकर खोल के दिखाओ.
हाँ,
और ये अंदर देखो, इसमें कुछ तो है.
हाँ, एक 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 पाव दे.
आणि ये
ये कुकर वो है, ये रोटी रखने का, ये कुकर वो है.
रोटी, ये निकाल के दिखाती हूँ.
आज चकुली फ्रेंच फ्राइज बनाएगी.
नहीं, बर्गर.
याच्यात काय है?
कुछ नहीं है इसमें, बस
ऐसे ही.
ऐसे ही दिया बॉक्स, कुछ है ही नहीं तो भी ऐसे ही दिया देखने के लिए.
ऐसा ही है. हाँ, देखने के लिए है ना, स्टाइल के लिए.
दाखव ना पटापट काय काय आहे तर.
खोलून.
ते नको खोलू, राहू दे.
हाँ, बाद में मैं खोलन.
हा, दाखव काय काय आहे तर.
ये क्या निकलता है?
आणि ये रोटी पकाने वाला, ये
इसका एक ताज निकाल दो.
तवा,
पाकाचे स्टिकर लावला तवा.
अरे तवा, पिज्जा बनाना तो इससे.
और ये
एक गॅस,
दोन दोन दोन.
चार प्लेटा, एक तवा, कुकर, पोळी ठेवायचं, फ्रेंच फ्राईज, एक दोन गिलास, एक इथं एक इथं, दोन गिलास. आणि हे मसाला होय का? हे बर्गर मसाला, पण याच्यात तर खालीच आहे,
हा, असंच खेळू ना,
काही हाय बी नाही.
असंच खेळतो ना मी.
बास्केट, याच्यामधून बास्केटमधून सामान आणायचं आहे ना.
हा,
आणि हे काय आहे? हे कप आहे का चाय पिवाले?
कप. हा, दोन दोन.
हे दोन दोन कप आहे.
हा, मी मम्मी पापाला बाटल चाय, चाय देईन मम्मी पापाले.
काय बाटशील? चाय देशील मम्मी पापाले?
हो.
अजून काय देशील?
ये पाय, ये नाही आहे ते तर असं असं राहते, गोल गोल, असं नाही राहत.
अच्छा, आता तू का आता दुकान मांडशील काय?
हो,
काय काय बनवशील?
काय बी म्हणू.
घरी आम्ही पोहोचलो आणि जे घ्यायला गेलो होतो ना ते मिळालंच नाही. दूर दूरपर्यंत घुमलो, मग मिळालंच नाही. ते जे घ्यायला गेलो होतो ना, जे वस्तू घ्यायची होती ते घ्यायला गेलो होतो तर मिळालीच नाही. तर मिळाली नाही तर मग तिकडेच घुमून येऊन गेलो. आणि मग ऊसाचा रस वगैरे हे घेऊन, टरबूज, अंगूर घेऊन येऊन गेलो. आणि आल्यानंतर मी चहा बनवला. तर हे बघा, चहा बनवला आणि पूर्ण काळा काळा चेहरा दिसत होता तिकडे. धूळ वगैरे बसते तर काळा काळा चेहरा होऊन जाते. तर मग आता मग आल्यानंतर चेहरा वगैरे धुतला आणि चहा बनवला. आता चहा वगैरे पिऊन नंतर स्वयंपाकाला लागते.